सुंदर वस्त्रनगरीसाठी अभिमानास्पद क्रीडा क्षेत्रामध्ये कार्य. गंगामाईची माजी विद्यार्थिनी प्रीती करवा राज्य क्रीडा मार्गदर्शकपदी निवड. या पदावर पोहोचणारी इचलकरंजीतील पहिली खेळाडू. येथील श्री नाबा एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची माजी विद्यार्थिनी, राष्ट्रीय कबड्डी व खो खो खेळाडू प्रीती संजय कुमार करवा हिची महाराष्ट्र शासनातर्फे खो खो व कबड्डी खेळाच्या राज्य मार्गदर्शकपदी निवड झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 1179 उमेदवारांनी या पदासाठी परीक्षा दिली होती. त्यातून 92 क्रीडा मार्गदर्शकांची निवड करण्यात आली, ज्यामध्ये प्रीतीचा समावेश आहे. आधीपासून खो खो खेळणाऱ्या प्रीतीने श्रीमंत गंगामाई प्रशालेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर प्राध्यापक शेखर शहा यांच्या मार्गदर्शनाखाली कबड्डीचे धडे गिरवले. शहा सरांनी प्रीतीच्या अंगभूत गुणांचा विकास करत तिला अव्वल दर्जाची कबड्डी खेळाडू बनवले. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तिची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली होती. त्याचबरोबर कोल्हापूर खो खो असोसिएशनच्या संघातून ती राष्ट्रीय खो खो स्पर्धासुद्धा खेळली आहे. National Institute of Sports, Patiala या केंद्र शासनाच्या संस्थेचा खो खो खेळासाठीचा क्रीडा मार्गदर्शकाचा डिप्लोमा तिनं पूर्ण केला आहे. राष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी कोल्हापूर खो खो असोसिएशनच्या सब ज्युनियर संघाच्या आणि खेलो इंडिया स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य खो खो संघाच्या प्रशिक्षकपदी तिनं उत्कृष्ट कार्य केलंय. तिच्या या साऱ्या कामगिरीचा विचार होऊन आणि लेखी व प्रात्यक्षिक परीक्षेत उत्तम गुण संपादन केल्यामुळे तिची सरळ शासकीय सेवेत भरती झाली आहे. प्रीतीचे या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. जगात नावारूपास आलेले सुंदर वस्त्रनगरीसाठी क्रीडा क्षेत्रामध्ये शिरपेचात मानाचा तुरा प्रीतीने अभिमानास्पद रोवलाय. यासाठी तिने अतोनात क्रीडा क्षेत्रांमध्ये मेहनत घेतली आहे. कष्टाविना फळ नाही हे तिनं सिद्ध करून दाखवले. यासाठी गुरुवर्य शेखर शहा सरांचं अनमोल सहकार्य लाभलंय. तसेच श्री नाबा एज्युकेशन सोसायटीचे president Shrinivas Bohra, chairman Krishnaji Bohra, vice chairman Uday Lokhande, खजिनदार राजगोपाल डाळ्या, मानद सचिव बाबासाहेब वडिंगे, स्कूल कमिटी चेअरमन मारुतराव निमनकर, विश्वस्त अहमद मुजावर, विश्वस्त महेश बांदवलकर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका SS Gondkar, उपमुख्याध्यापिका SS Bhasme, पर्यवेक्षक VN Kamble, पर्यवेक्षक SB Patil, क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल कुलकर्णी या सर्वांनी प्रीतीचे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या.